तर हे पहा किती सुंदर असे आपले हे गुलाबजामून तयार झालेले आहेत आणि दिसायला सुद्धा खूप छान असे दिसतात आणि बनवायला सुद्धा अगदी तेवढेच सोपे आहेत. तर या नवरात्रीसाठी किंवा उपवासासाठी तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गुलाबजामून नक्कीच बनवू शकता आणि एवढे रसरशीत होतात की हे पहा किती सुंदर असे हे होतात, हे पाहू शकता तुम्ही. आज आपण नवरात्री स्पेशल असे गुलाबजामून बनवणार आहोत. तर इथे मी 3 रताळे हे तुकडे करून घेतलेले आहेत, हे उकडून घेतलेले आहेत. तर हे आपण बारीक करून घेऊया. गरम असतानाच केलं की अगदी झटपट होतात. तुम्ही किसणीवर किसून सुद्धा घेऊ शकता प्रकारे. तर हे पहा झालेलं आहे. तर हे पहा, यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. तर इथे मी 2 चमचे, मोठे 2 चमचे मिल्क पावडर घातलेले आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला लागेल तसे आपण घालून घेणार आहोत, म्हणजे याला छान मेल येईपर्यंत आपण टाकू शकतो. तर अजून 1 चमचा मी यामध्ये घालते आणि हे मळून घेते. हे पहा, थोडंसं तुपाचा हात घेतलेला आहे आणि हे अशा प्रकारे झालेलं आहे. आता 2 ते 3 मिनटं साईडला ठेवूया आणि आपण पाक बनवून घेऊया. तर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये 1 वाटी पाणी घालून घेते आणि आपण हा पाक बनवून घेऊया. तुम्हाला जास्तच गोड हवा असेल तर तुम्ही जास्त साखर घालू शकता. तर हा पहा आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. तर त्या पिठापैकी अगदी छोटा असा गोळा घ्यायचा आहे आणि आपण जसं गुलाबजामुन बनवतो त्याप्रमाणे करायचा आहे. तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घेऊ शकता आणि तुम्हाला जो आकार आवडेल म्हणजे गोल किंवा असा लांबट त्याप्रमाणे तुम्ही हा करून घेऊ शकता. तर हे पहा अशा प्रकारे हे केलेले आहे. तर अशाच प्रकारे हे मी सर्व बनवून घेतलेले आहे. हा गोळा घेऊन आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचा आहे.
आणि सुंदर असे आपले हे तयार होतात. तेल ठेवलेलं आहे, आता आपण हे तळून घेऊया. हे पहा, अगदी सुंदर असे हे होतात. बनवायला सुद्धा अगदी सोपे आहेत, कमी साहित्यामध्ये तयार होतात. मंद गॅसवर हे छान असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपले हे गुलाबजामुन तयार झालेले आहेत, आता काढून घेऊया. सुंदर असे आपले हे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. आता आपण जो पाक बनवलेला आहे त्यामध्ये टाकून घेऊया. चला तर यामध्ये आता आपण हा जो पाक बनवलेला आहे तो टाकून घेऊया. मुरवत ठेवूया. तर हे पहा, 30 ते 40 मिनिटं झालेली आहेत, म्हणजे तुम्हाला वेळ असेल तर जास्त वेळ सुद्धा ठेवू शकता. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपले हे गुलाबजामुन झालेले आहेत. आणि हे पहा, अगदी रसरशीत असे झालेले आहेत. तुम्हाला तोडून दाखवते. तर हा पहा किती छान असा मुरलेला सुद्धा आहे आणि अगदी सुंदर असा रसरशीत झालेला आहे. तुम्ही पाहू अशा प्रकारे या नवरात्रीसाठी उपवासासाठी अशा प्रकारे गुलाबजामुन नक्कीच बनवू शकता.